श्री साई बाबा की 107वीं पुण्यतिथि उत्सव जो है श्री साई बाबा संस्थान की तरफ से 1 अक्टूबर से 4 अक्टूबर तक मनाया जाएगा. इसकी लगभग 5,15,000 निमंत्रण पत्रिका जो है सभी साई भक्तों को भेजी गई है. 2 अक्टूबर ये उत्सव का मुख्य दिन है. उस दिन जो है साई बाबा की प्रतिमा का जुलूस जो है वो निकाला जाएगा. उसके बाद में जो है वो भिक्षा झोली का कार्यक्रम रहेगा, आराधना विधि रहेगा और शाम को जो है वो गायक शैलेंद्र भारती इनका वो भजन संध्या का कार्यक्रम रहेगा. 2 तारीख को जो है बहुत भक्तों की भीड़ रहेगी, तो उनका दर्शन सुलभ होना चाहिए, इसलिए मंदिर जो है वो 24 तास जो है भक्तों के लिए खुला रहेगा. लगभग 3 लाख साई भक्त जो है ये बाबा के दर्शन के लिए आने की आशंका है, तो उनका रहने की व्यवस्था, दर्शन की व्यवस्था, प्रसाद भोजन की व्यवस्था, ये सब व्यवस्था जो है वो साई बाबा संस्थान से की गई है. मैं आपके ओर से सभी साई बाबा भक्तों को विनती करता हूँ कि आप सभी इस उत्सव में जो है सम्मिलित हो जाए और बाबा के दर्शन लें. श्री साईबाबांचा 107वा पुण्यतिथी उत्सव जो आहे तो दिनांक 1 ऑक्टोबर ते 4 ऑक्टोबर या कालावधीमध्ये साजरा करण्यात येणार आहे. या उत्सवासाठीच्या जवळपास 5,15,000 निमंत्रण पत्रिका जी आहेत त्या भक्तांना पाठवण्यात आलेल्या आहेत. 4 दिवसाच्या या उत्सवामध्ये जवळपास 3 लाखाच्या दरम्यान भाविक जे आहेत ते दर्शनासाठी येण्याची व्यवस्था आहे. ही सर्व भाविक या ठिकाणी आल्यानंतर त्यांचं दर्शन, त्यांची राहण्याची अतिरिक्त व्यवस्था जी आहे, मंडप व्यवस्था जी आहे ती संस्थांच्या वतीने करण्यात येणार आहे. भक्तांना वाटप करण्यासाठी जवळपास 130 क्विंटलचा प्रसाद जो आहे तो करण्याचं नियोजन आहे आणि जवळपास 2 लाख भाविक जे आहेत, 1.5 ते 2 लाख भाविक जे आहेत या दरम्यान जे आहे ते प्रसादालयामध्ये भोजन घेतील, त्या दृष्टीने सुद्धा नियोजन जे आहे ते करण्यात आलेले आहे. सुरक्षित दृष्टीने जे आहे तो अतिरिक्त पोलीस बंदोबस्त जो आहे तो सुद्धा मागवण्यात आलेला आहे. या.